सस्नेह निमंत्रण. कृष्णामाई पुत्र संघर्षयोद्धा माननीय श्री महेंद्रभाऊ चंडाळे यांचा अभिष्टचिंतन सोहळा व सांगली शिवसेना जनसेवा कार्यालय वर्धापन दिन सोहळा शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता. स्थळ शिवसेना जनसेवा कार्यालय समोर, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक, सांगली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री प्रकाश आबिटकर, मंत्री, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, महाराष्ट्र राज्य. माननीय श्री राजेशदादा क्षीरसागर, आमदार, कोल्हापूर उत्तर विधानसभा, कार्यकारी अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळ, मंत्री दर्जा. निमंत्रक माझी आई व मी फाउंडेशन सांगली, कृष्णामाई महोत्सव समिती सांगली, शिवसेना सांगली जिल्हा सांगली. सस्नेह निमंत्रण.